नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सिद्धेश्वर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मर्यादित लिमिटेड सिल्लोड यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, सिद्धेश्वर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आहे, यांच्या अंतर्गत जाहिरात आहे. सिल्लोड तालुक्यातील नामांकित नागरी सहकारी बँकेस खालील तपशिलाप्रमाणे रिक्त पदे भरायची आहेत आणि त्याकरता खालीलप्रमाणे पात्रताधारक अनुभवी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पदनाम पाहू शकता. पहिलं पद आहे शाखा व्यवस्थापक. यासाठीच्या एकूण 2 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी, पदव्युत्तर पदवी, वयोमर्यादा किमान 30 ते 45 वर्षापर्यंत, प्राधान्य असेल MBA, GDC and A साठीचं. अनुभव आहे नागरी सहकारी बँकेत शाखा व्यवस्थापक या पदावर काम केल्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. दुसरं पद आहे अंतर्गत लेखापरीक्षक. या पदासाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी, पदव्युत्तर पदवी, वयोमर्यादा किमान 30 ते 45 वर्ष, प्राधान्य CA, CA inter, CA final यासाठी प्राधान्य असेल. याच्यानंतर अनुभव पाहू शकता. नागरी सहकारी बँकेत लेखापरीक्षण विभागात काम केल्याचा किमान 5 वर्षाचा अनुभव. तिसरं पद आहे लीगल ॲडवायझर. या पदासाठी सुद्धा एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता LLB आहे, LLM, वयोमर्यादा आहे किमान 30 ते 45 वर्षापर्यंत. अनुभव जो आहे बँकेत कायदेविषयक विभागात लीगल ॲडवायझर या पदावर काम केल्याचा किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. चौथं पद आहे लिपिक. या लिपिक पदासाठी, क्लर्क पदासाठी एकूण 10 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी, वयोमर्यादा किमान 21 ते 30 वर्ष, प्राधान्य GDC and A, MSCIT आवश्यक आहे. अनुभव पाहू शकता. नागरी सहकारी बँकेत लिपिक या पदावर काम केल्याचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. वरील सर्व पदांसाठी संगणक ज्ञान जे आहे MSCIT, computer knowledge असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या सर्व कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती व फोटोसह दिनांक 18 फेब्रुवारी 2025 पर्यंत बँकेच्या वरील पत्त्यावर स्वहस्ताक्षरात अर्ज करायचे आहेत. अधिकृत जो ॲड्रेस आहे तो देण्यात आलेला आहे, पाहू शकता. त्या ॲड्रेसवर तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे 18 फेब्रुवारी 2025 पर्यंत पाठवायचा आहे. अशा पद्धतीने याची भरती प्रक्रिया आहे. Siddheshwar urban cooperative bank limited Sillod यांच्या अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.